अल्पवयीन मुलीला फूस लावून पळून नेले, अज्ञात आरोपी विरुद्ध रिसोड पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. रिसोड तालुक्यातील एका ग्रामीण भागातील एका सतरा वर्ष अल्पवयीन मुलीला अज्ञात युवकाने फूस लावून पळवून नेल्याची घटना पाच एप्रिलला सकाळी नऊ ते सायंकाळी सहा दरम्यान घडली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रिसोड तालुक्यातील एका ग्रामीण भागातील पीडितेच्या वडिलांनी रिसोड पोलीस स्टेशनला आज सात एप्रिल रोजी फिर्याद दाखल केली की पाच एप्रिलला सकाळी नऊ वाजता मी व माझी पत्नी शेतात काम करायला गेलो होतो, तेव्हा आमच्या घरी माझी अल्पवयीन सतरा वर्षीय मुलगी एकटीच घरात होती. आम्ही शेतातील सर्व कामे आटपून सायंकाळी सहा वाजता जेव्हा घरी आलो तेव्हा घरामध्ये माझी मुलगी दिसून आली नाही. त्यामुळे माझ्या मुलीचा मी गावातील नातेवाईकासह परिसरात शोध घेतला, परंतु ती आढळून न आल्याने गावातीलच अज्ञात व्यक्तीने माझ्या अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेली असल्याचा आमचा दाट संशय आहे. सदर अल्पवयीन मुलीच्या वडिलांच्या फिर्यादीवरून रिसोड पोलीस स्टेशनमध्ये अज्ञात आरोपी विरुद्ध वेगवेगळ्या कलमानुसार गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सय्यद सय्यद हारून व रिसोड पोलीस करीत आहेत. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.